Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा सकाळपासून भुरभुर भुरभुर पावसाची सर चालूच आहे, त्यामुळे वातावरण खूप थंडगार पडलेलं आहे, खूपच गार वाटतं. आणि आमच्या माझ्या नातवाला अजून बरं नाही आहे, जुलाब चालूच आहे त्याचे. त्याला वाटतं दात, आपण आपल्या ह्याच्या भाषेमध्ये म्हणतो दात येतात, सोळे येतात म्हणून हा त्रास होतो. पण डॉक्टरांच्या भाषेमध्ये काय असतं की इन्फेक्शन झालेलं आहे. डॉक्टर म्हणतात ते काही तोंडात घालतात पोरं म्हणून इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याला अजून जुलाब चालूच आहे. दवाखान्यात न्यायचं होतं, पण आता उद्या त्याची पॉटी चेक करायची, तेव्हा त्याला डॉक्टर म्हणले आपण ते रिपोर्ट काय येतात ते बघूया, तर त्यासाठी थांबलेले आहे. आज नाही तर आजच दवाखान्यात न्यायचं होतं. आणि पिलूला बरं नसल्यामुळे, विरांशला बरं नसल्यामुळे ना काय मूडच लागत नाही, काय करायचं, इतकं मन उदास होऊन जातं. आणि गणपती तर आलेत, दोन तीन दिवसावर गणपती आलेले आहेत. आज आहे सोमवार, श्रावणी सोमवार. आज खरा अमावस्या आहे, श्रावणी म्हणजे श्रावण महिना संपलेला आहे, तरी पण हा आज चौथा म्हणजे चौथा नाही शेवटचा श्रावणी सोमवार म्हणतात. तर आता काय कसं आहे कुणास ठाऊक आता सगळ्यांचं तर आज तर आहे उपवास श्रावणी सोमवारचा शेवटचा. आता बघा पाऊस अंधार पडलेला आहे. आता पाऊस तर बुरू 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 चालूच आहे. वातावरण बघा इतकं गार झालेलं आहे वातावरण ना, खूप गार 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 वाटते सगळीकडे. हे बघा पाऊस बुरू बुरू पाऊस चालूच आहे. आता हे पण येतील मिस्टर माझे. थंडगार वातावरण आहे बाहेर, वारं खूप सुटलेलं आहे. स्वयंपाक बघते, कारण का हे दुपारी साडेचारला जेवलेले आहेत, डबा खाल्लेला आहे. तर आता किती भूक आहे त्याच्यावर अवलंबून आहे. सासूबाई पण म्हणतात मी आता भातच खाईन, म्हणून ह्यांची ह्यांची वाट बघत थांबली आहेत. तर आता अजून सातला दहा कमी आहेत, मलाच यायला उशीर झाला, पावणे सात वाजले यायला तिच्याकडनं. आणि फ्रेश होऊन मी देवापुढे देवा लावला आणि चला म्हणलं आता व्हिडिओ काढूया, म्हणून मी व्हिडिओ काढते आहे. तर आता बघू हे आल्यानंतर काय म्हणतील स्वयंपाकाचं, काय किती भूक आहे तसं मी स्वयंपाक करणार आहे. हे बघा अजून काही हे आलेले नाहीत, तर मी आता लावलं आहे कुकर लावलं आहे आणि आता करणार आहे आमसुलाचा. आज मी करणार आहे आमसुलाचा सार. आमसुलं भिजत ठेवले आणि खोबरं बघा माझ्याकडे ओलं खोबरं नसल्यामुळे मी एक सुकं खोबरंच गरम पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये ठेवणार आहे. हे बघा पाणी गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं ठेवलं आहे आणि ते काढणं, त्याचं दूध मिक्सरमधनं काढायचं आणि ते मध्ये त्या आमसुलाच्या सारमध्ये घालायचं थोडं. करताना मी दाखवतेच तुम्हाला नक्की. मला कालच हे म्हणले होते आज आमसुलाचं सार कर, पण आज मी करणार आहे. काल काल काही जमलं नाही करायचं, तर आज मी करणार आहे. आमसुलाचा सार चांगला असतो तब्येतीला, शरीराला. आमसुलाचा सारने ॲसिडिटी होत नाही, पित्त ॲसिडिटी, आणि चवीला पण छान लागतो, गोड आंबट असा. तर आता मी करणार आहे. आमसुलाच्या सारला ना जास्त काही सामान लागत नाही, त्याला फक्त लागतं आमसूल लागतात, पाण्या ओलसर आमसूल आमसूल लागतं पाण्यात भिजवलेले, म्हणजे पाण्यात भिजवून ठेवायला लागतात. आणि खोबरं असेल, ओलं खोबरं म्हणजे नारळ असेल तर चालतं, नारळ नसेल तर सुकं खोबरं गरम पाण्यामध्ये भिजवून त्याचं दूध काढायचं आणि साधे तूप टाकायचं आणि जिऱ्याची फोडणी असती, त्याच्यामध्ये साखर किंवा तुम्ही गूळ घालू शकता, शक्यतो साखरच घालायची आणि मीठ घा मीठ तर असतंच ऑलरेडी त्याच्यामध्ये, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. हे बघा, पहिला मी पोळ्या करून घेते. एकीकडे भात लावला आहे, मगाशी वरण झालेलं आहे आणि आमसूल तोपर्यंत चांगलेच भिजतील. हे बघा, खोबरं पण गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे, ते पण चांगलं भिजेल. तर त्या खोबऱ्याचं मी मिक्सरमधनं बारीक करून त्याचं दूध काढते, खोबऱ्याचं दूध. हे बघा, मिक्सरमधनं मी खोबरं ओलं झालं होतं ना, तर त्याचं मी हे बघा आता दूध, याला म्हणतात दूध काढणं. आणि हे मी आता गाळून घेते. हे बघा, गाळून तुम्हाला दाखवते कसं खोबऱ्याचं कसं दूध निघतं ते. हे बघा, अशा प्रकारे हे दूध काढलं मी खोबऱ्याचं. आणि हे चोथा आहे ना, हे ह्या गाळणीने मी गाळून घेतलं होतं, तर चोथा निघाला आहे. तर ह्या चो हा चोथा ना टाकून न देता आपल्याला भाजीला वापरता येते. आता बघा, मी कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये बघा सामान घेतलेलं, जिरे, हिंग लागणार आहे आणि थोडीशी हळद. ढोलचा आवाज येतो बघा, आमच्या इथं प्रॅक्टिस चालू आहे बिल्डिंगमध्ये, ढोल, लेझीम, गणपतीची. हे बघा, आता मी कढई ठेवली आहे, तूप घेते, तुपाची फोडणी टाकायची याला.
हे बघा, तूप टाकलं आहे कढईमध्ये, जिरे टाकलेत. आता मी हिंग टाकते, हिंग. हे बघा, जिरे तडतडलेत, आता हिंग टाकले. आता बघा बंद करून टाकले. आणि हे ना हे बघा, ह्या आमसुलाचं पाणी आहे ना, आमसुलाचं सगळं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आमसूल सगळे हे करून घेतलेले आहेत, मिक्स करून ह्याच्यामध्ये आमसूल सगळे काढून टाकले, त्याचं फक्त पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी दूध टाकलं होतं, खोबऱ्याचं दूध टाकलं होतं. आणि बघा अशा प्रकारे हे खोबऱ्याच्या दुधाने काय होतं, आम घट्टपणा येतो साराला, नुसतं पाणी पाणी दिसत नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते मीठ आणि साखर. आमसुलामध्ये ऑलरेडी मीठ लावलेलं असतं आमसुलाला, त्याच्यामुळे मीठ थोडंसंच टाकलेलं आहे. पाणी टाकले आणि खोबऱ्याचं दूध टाकले, त्या हिशोबाने मी मीठ टाकले आणि आता साखर टाकते. हे बघा अशा प्रकारे सार आता तयार होईल, उकळेल. साखर टाकते पहिला, हे बघा तिखट टाकते, जास्त तिखट टाकत नाही. बॅडगी मिरची आहे, मस्त लाल कलर असतो त्याचा. आणि साखर जास्त लागेल कारण का आमसूल आंबट असतात, त्याच्यामुळे साखर जास्त लागते. साखर टाकली आहे. काय माहीत अहो. हे बघा अशा प्रकारे आमसुलाचं सार तयार झाला. आता चांगलं उकळू देते आणि मग सासूबाईंना वाढते सार आणि भात. कुकर झालेला आहे, कुकर झालेला आहे. त्यांना फक्त भातच खायचा म्हणतात, म्हणून आता आमसुलाचा सार आणि भात वाढते त्यांना. बघा तोपर्यंत सार उकळत आहे, चांगली उकळी उकळी येऊ द्यायची. आता चांगली उकळी आली आहे साराला. आज आमसुलाचा सार खूप दिवसांनी केला मी, आमच्या सासूबाईंना आवडला. कालच करायचं होतं खरं. सासूबाईंना जेवायला वाढलं, सासूबाई बसले जेवायला आणि सासूबाईंना आवडलेलं आहे सार. सासूबाई म्हटलं सार खूप छान झालं आहे. <laughs> खूप दिवसांनी सार केला मी आज, आमसुलाचा सार खूप दिवसांनी केलेला आहे.
खूप दिवसांनी कधी केला असेल बाई, आता ते आठवत पण नाही. तर आता ह्यांची वाट बघत बसले बघा, आठ वाजलेत तरीसुद्धा ह्यांचा काही पत्ता नाही. ट्रॅफिक खूप आहे रस्त्याने, आता ह्या वेळेस तर भयंकर ट्रॅफिक असते. ऑफिसेस सुटलेले असतात, म्हणजे सहा सातच्या दरम्यान ऑफिसेस सुटलेले असतात, तर यांना उशीर होतो यायला. चला आता बघू, आता यांची वाट बघते. आठ वाजलेलेच आहेत, आले दिसते बघा, आत्ता आलेत हे, आठ वाजलेत, आले का? चला तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.